हगवणे कुटुंबाचे नवनवे कारनामे आता सुरू व्हायला लागले, यायला लागलेत. त्यांचा हावरटपणा दाखवणारा सुद्धा एक व्हिडिओ पुढे आलेला आहे. बघूया नेमकं काय घडलं होतं त्यावेळी.
चांदीचं ताट, चांदीचे निरंजन, देवाचं तामनही चांदीचं, चांदीच्या गौराई, शशांकला सोन्याची अंगठी आणि अख्ख्या हगवणे कुटुंबाला ब्रँडेड कपडे. हा व्हिडिओ हावरट हगवणेंची पोलखोल करणार आहे. खरं तर अधिक मासाला लेकीसह जावयाला भेटवस्तू दिल्या जातात, पण इथे तर अख्ख्या हगवणे कुटुंबानं आपले लाड पुरे करून घेतल्याचं दिसतंय. वैष्णवीचे सासू सासरे, नणंद करिश्मा आणि दिरानं सुद्धा हात धुवून घेतलेत.
माझ्याकडे ह्याची मागणी, सोन्याची मागणी, गाडीची मागणी, चांदीच्या ताटाची मागणी, गौरीची मागणी. अधिक महिन्यात जावयाला चांदीचंच ताट पाहिजे. सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टीच्या कारणाने स्टीलचं देतात, कोण तांब्याचं तामण देतं. माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली, तीही मी पूर्ण केली. माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेलाच आहे, पण माझ्या त्या आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक 1.5 लाख रुपये, 1,52,000चा मोबाईल 18/9/2024ला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेला आहे. आणि त्याचे जे EMI आहेत, मी आजही हप्ते भरतो, त्याचे EMI भरतो आहे.
वैष्णवीच्या लग्नात हगवणे कुटुंबाला हुंडा म्हणून फॉर्च्युनर देण्यात आली. फॉर्च्युनर कसपटेंनी स्वतःहून दिली की हुंड्यात मागून घेतली असा सवालही भर लग्नात अजित पवारांनी हगवणेंना केला होता. पण आमच्याकडे 5 कोटींची वाहनं असल्यानं आम्ही फॉर्च्युनर का मागू असा युक्तिवाद हगवणेंच्या वतीनं वकिलांनी कोर्टात केला. दरम्यान हगवणेंनी फॉर्च्युनरचीच मागणी केल्याचा पुरावा कसपटे कुटुंबानं महाराष्ट्राला दाखवला. खरं तर आधी कसपटेंनी जावयासाठी MG Hector book केली होती, पण हगवणे फॉर्च्युनरवरती अडून बसले. MG Hector ही गाडी दिल्यास तिला पेटवून देऊ अशी धमकी दिल्याची माहिती कसपटेंनी दिली आहे.
डावरी सर मागू शकत नाही. 40 लाखाची यांनी फॉर्च्युनर दिली म्हणतात, ह्याच्याकडं ऑलरेडी 90 लाखाची मर्सडीज आहे. 5 कोटीच्या गाड्या घरात पार्किंगला आहेत, त्या गाड्यांना कोणी हातसुद्धा लावत नाही. ह्या ऐकून घ्या सर, वापरली कसं असतं सर, डावरी आणि वडिलांनी आता आपल्यालाही मुली असतात, आपल्याला आपण वडिलांनी स्वेच्छेने मुलीला दिलेलं बक्षीस, गिफ्ट, ह्याच्यामध्ये फरक आहे. बक्षीस दिलेलं ह्याला डावरीच्या व्याख्येमध्ये ते मोडत नाही.
MG Hector गाडी वाकड हायवे रोडला शोरूमला बुक केली, 50,000 रुपये डिपॉझिट केले. त्याचे एक महिन्यानंतर लग्न आल्यानंतर त्याचे रिफंड पण माझ्या अकाउंटला आले. तर ही त्याची रिसीट MG Hector book केली. त्यांनी माझ्याशी वादावादी केली, वादावादी चांगलीच केली. मला त्यावेळेस असं बोलले की ही जर गाडी दिली तर मी ती गाडी सोडून देईन, नाही तर तिथं पेटून देईन. मला गाडी पाहिजे, हीच गाडी पाहिजे, फॉर्च्युनरच गाडी पाहिजे. मग त्यानंतर मी फॉर्च्युनर गाडी लग्नात दिली.
हगवणेंचा फुकाचा रुबाब स्वतःच्या बळावर नव्हे तर कसपटेंच्या कुटुंबाच्या तुकड्यावर सुरू असल्याचं समोर आलंय. वैष्णवीच्या लग्नात हगवणे कुटुंबानं 51 तोळं सोनं, 7 किलो चांदी, फॉर्च्युनर कार आणि ॲक्टिवा इतका हुंडा तर घेतलाच, त्याचबरोबर हगवणे कुटुंबानं लग्नात बडेजाव मिरवण्यासाठी वैष्णवीच्या वडिलांना तब्बल 1.5 कोटी रुपये खर्चही करायला लावला. खरं तर हगवणेंची ही खंडणीखोरी बघून कसपटे कुटुंबानं काळाची पावलं ओळखायला हवी होती. किमान आज त्यांच्या सोन्यासारख्या लेकीवर आयुष्य संपवण्याची वेळ तरी आली नसती. तुषार झरेकर, pudhari news, Pimpri Chinchwad.